नावाखाली बेकायदेशीरित्या महागड्या परदेशी दारूची तस्करीचा पर्दाफाश राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाची कारवाई स्कॉच तस्कर गजार लाखोची स्कॉच जप्त करण्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाला यश सीएनआय महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी कृष्णा महाले उल्हासनगर ही जी कारवाई केली साहेब तुम्ही ती कशी आणि कशी केली हा ही जी कारवाई केलेली आहे आम्ही आज जो माल पकडलेला आहे हा पूर्णपणे परदेशातून आयात केलेला ड्युटी फ्री स्पॉटचा माल आहे त्या मालामध्ये आम्ही जवळजवळ एकोणसत्तर बाटल्या जप्त केलेल्या आहेत त्यामध्ये आरोपी पकडलेला आहे कमलेश जयराम दहरा म्हणून आरोपी पकडलेला आहे त्याच्याकडे आम्ही सिक्स्टी नाईन बॉटल जप्त केलेलं त्याचं दुकान होतं जय सच्नंद ट्रेडर्स उल्हासनगर एक या ठिकाणी त्याचं दुकान होतं त्या ठिकाणी त्याचं तर इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक वस्तू लॅपटॉपच्या वस्तू वगैरे तो त्याच्या रिपेअरिंगचं वगैरे काम करत होतं त्या ठिकाणी आम्हाला इन्फॉर्मल करून खबर मिळाली होती की त्या ठिकाणी तो स्क्वॉचच्या बाटल्या पण विक्री करतो त्यानुसार आम्ही पूर्णपणे स्टाफसह जाऊन तिथे छापा टाकला असता आम्हाला सिक्स्टी नाईन टोटल बाटल्या प्रत्यक्ष आयात केलेल्या मिळून आल्या त्याची जवळजवळ किंमत तीन लाख सत्तावन्न हजार आठशे एकोणीस एवढी आहे आणि याचा तपास आता आम्ही पुढील माहितीच्या आधारे करत आहोत आरोपीला ताब्यात घेऊन